नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव अपडेट झाले असून कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती मोर्शी, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर शहादा, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे तुरीला सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्त सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर, कमीत कमी दर सात हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर सेलू, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सात हजार एक्कावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला, तूर हायब्रिड कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे दहा आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक आहे एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा, तूर लाल, कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे आणि कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तुरी चव्हाण पांढरा, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर, तूर आहे लाल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, तूर लाल, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी सात हजार नऊशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आणि कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.